प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 14 मार्चच्या भागामध्ये आता मात्र बोर्ड ऑफ डिरेक्टरची माणसं मुक्ताला सांगत असतात, कसं आहे ना, हे सगळे आपण जे टार्गेट करतोय ते सगळी माणसं कॉर्पोरेट क्षेत्रातली आहेत आणि या कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये एकतर अशी इमेज म्हणून आपण ॲड बनवायची की कॉर्पोरेटसारखेच कपडे घालून एखादी मॉडेल त्यांच्यासमोर आली तर कदाचित ती त्यांना आपल्यातली वाटत असेल आणि त्यामुळे आपल्या प्रॉडक्टच्या सेलवर त्याचा परिणाम होईल. मुक्ता सांगते बरोबर आहे, पण कसं आहे ना, कॉर्पोरेट क्षेत्रातील माणसांनी सुद्धा कॉर्पोरेट लुक कॅरी करणं हे काही कंपल्शन नाही आहे. आणि कसं आहे, साडी हा आपला ट्रेडिशनल अटायर आहे. आत्तासुद्धा मॅडम बघा ना, आपल्या मीटिंगसाठी आल्यात पण त्यांनी साडी कॅरी केलेली आहे. या रूममध्ये 3 बायका आहेत आणि तिघींनीसुद्धा साडी कॅरी केली. कसं आहे, कपड्यांपेक्षा आपण स्वतःला कसं कॅरी करतो, आपले विचार कसं सगळ्यांच्या समोर आणतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे खरं तर मला माफ करा, तुमच्या प्रॉडक्टची जी रिक्वायरमेंट आहे त्यापेक्षा मी काहीतरी वेगळं बोलते. यावरती बोर्ड ऑफ डिरेक्टरचे माणूस म्हणतो, नाही नाही, तुमचं म्हणणं मला पटतंय, I am impress already, I am sorry. यावरती मात्र आता मुक्ता म्हणते, नाही नाही, तुम्ही सॉरी म्हणू नका, मी फक्त माझा मुद्दा मांडला आणि मला अजून एक मुद्दा मांडायचा आहे. म्हणजे तुम्ही म्हटलात ना की मेन्स हे थकतात, बाहेर जातात, त्यांना स्ट्रेस फ्रीची गरज असते, त्यांना हेल्दी राहण्याची गरज असते, पण ज्याप्रमाणे माणसं थकतात त्याप्रमाणे बायकासुद्धा थकतातच की. आजच्या तर बायका घरची आघाडी सांभाळून बाहेरची आघाडीसुद्धा सांभाळतात, घरातलं सगळं उरकून बाहेर पडतात. मग ज्याप्रमाणे पुरुषांना स्ट्रॉंग व्हायची गरज आहे त्याचप्रमाणे लेडीजला सुद्धा स्ट्रॉंग व्हायची गरज आहे. त्यामुळे आपण फक्त कॉर्पोरेट क्षेत्रातील माणसांचा विचार न करता ओव्हरऑल सगळ्यांसाठी ह्या टॅबलेट बनवल्या तर सगळ्यांना हेल्दी राहण्यासाठी मदत नाही का होईल, असं म्हणत मुक्ताने आपले 2 पॉईंट बोर्ड ऑफ डिरेक्टरच्या माणसांना अचूक समजावून सांगता. दोन्ही पॉईंट त्यांना पटतात आणि दोन्ही पॉईंटवरती आता विचार करण्याचं सगळ्यांचं ठरतं. सावनीची मात्र जळफळाट होत असते. म्हणजे ही मुक्ता माझ्या मागून आली, मॉडेल झाली आणि 4 गोष्टी यांना शिकवते आणि हे लोक ऐकतायत. आता बोर्ड ऑफ डिरेक्टरचे सर म्हणतात, ठीक आहे, तुम्ही म्हटलंय ते आम्हाला मान्य आहे, मॉडेल म्हणून तुमची निवड फिक्स, असं म्हणत ते मुक्ताची निवड करतात. मुक्ताचं कौतुक पण करतात, तितकीच सावनीची चिडचिड होते. इकडे घरामध्ये काहीतरी बापू खाण्यासाठी शोधत असतात आणि म्हणतात, मी मुक्ता आली ना की तिला पुन्हा खीर करायला सांगणार आहे. म्हणजे काय खीर केली होती. त्यावरती स्वाती म्हणते, बापू खरंच मला सुद्धा मुक्ताने केलेली खीर खूप आवडली. इंद्रा म्हणते, बरोबर आहे, तुम्ही तिचंच कौतुक करणार, मांज्यासोबत तिचं कौतुक केलं की मला वाईट वाटतं ना, मिनी केलेलं तुम्हाला काही आवडत नाही, पण तिने काय केलं, एकदा काय केलं तर तिचं इतकं कौतुक, 4 दिवस खीर खाल, 5व्या दिवशी म्हावरा खायला माझ्याकडेच याल ना.
करा करा कौतुक करा असं म्हणत इंद्रा चिडत असते आणि बापू तिला चिडवत असतात. हे सगळं चालू असताना लकी तिकडे येतो आणि लकी ताबडतोब सागरला गाठतो आणि दादूस तू मला प्रॉमिस केलं होतंस ना की मला पिकनिकला पाठवणार आहेस. यावरती आता मात्र सागर म्हणतो हो, पण तू फॉरेन ट्रिपला चाललायस, तुझं पासपोर्ट विजा हे सगळं आलंय का? लकी म्हणतो दादूस त्याची तू काही काळजी करू नकोस, मी सगळं केलंय, तू फक्त पैसे दे, मी सगळं मॅनेज करेन. यावरती सागर म्हणतो हो, तुला पैसे तर मी देणार आहेच की, असं म्हणत सागर आता लकीला पैसे द्यायला तयार असतो. तितक्यात तिथे मुक्ता येते. मुक्ता बाहेर येते आणि आता मुक्ता लकीला म्हणते, लकी म्हणजे खरंच हा तू अभ्यास वगैरे काही करताना कधी दिसला नाहीस, पण तरीसुद्धा तू इतके मार्क काढलेस, खूप ग्रेट हं. म्हणजे बघ ना, बरेचसे मुलं MBAची तयारी करताना खूप महागडे क्लासेस वगैरे लावतात, क्लासेस लावतात आणि तिकडे अभ्यास करतात, आणि तसंही तू मला घरीसुद्धा अभ्यास करताना फार काही दिसला नाहीस, पण कमीत कमी केलेल्या अभ्यासावरती तू इतके मार्क मिळवलेस, खरंच हा तू खूप ग्रेट आहेस लकी, असं म्हणत मुक्ता ॲक्च्युली जेन्युअनली लकीचं कौतुक करत असते. पण हे लकीला खूप बोचतं आणि लकी म्हणतो मुक्तावहिनी मला असं वाटते मी दादूसकडून पैसे मागतोय ते तुला बहुतेक पटलेलं नाही आहे, त्यामुळे तू माझी उलट तपासणी घेतेस का? म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की मी काही अभ्यास वगैरे केलेला नाही, हे मार्क खरे नाही आहेत? आता मुक्ता ॲक्च्युली चांगुलपणाने हे बोलत असते, पण लकी हे वेगळ्या अर्थाने घेतो आणि मग मुक्ताला हर्ट होतं. मुक्ता म्हणते ए लकी, मला तसं नव्हतं रे म्हणायचं, मी जेन्युअनली तुला विचारत होते की इतका कमी अभ्यासामध्ये तुला खूप चांगले मार्क मिळाले असं मला म्हणायचं होतं. यावरती लकी म्हणतो वहिनी दादूसकडून पैसे घेतलेत हे तुला आवडले दिसत नाहीये म्हणूनच तू हे सगळं बोलतेस. बापू म्हणतात लकी काय बोलतोयस, तू गैरसमज निर्माण करून घेतोयस मुक्ताविषयी. तर आता लकीच्या बाजूने इकडे इंद्रा येते. ॲक्च्युली लकीच्या बाजूपेक्षा ती मुक्ताच्या विरोधात उभी राहते आणि ती सांगते बरोबर आहे, म्हणजे माझ्या मुलांनी इतके चांगले मार्क काढले तरी पण त्याला तू असं बोलणार, म्हणजे कसं आहे ना, तुमच्या 101 मधले सगळे हुशार आणि 102 मधले सगळे मठ्ठ काय ग, काय नाही माझ्या लकीच्या बाबतीत ही नेहमीच असं करते. अगं तुला काय वाटलं लकी काय अभ्यास करत नव्हता, अगं तो अभ्यास करूनच मार्क काढलेत. मुक्ता म्हणते मला तसं काही म्हणायचं नव्हतं. लकी म्हणतो जाऊ दे वहिनी, मी पैसे मागितले म्हणून माझ्यावरती खोटे आरोप तू घेत आहेस. आता मुक्ताची बाजू ऐकायला लकी तयारच नसतो आणि सोबत इंद्रा पण येते मुक्ताला ओरडायला. मग मात्र मुक्ता जराशी गप्पच बसते, पण सागरला हे काही आवडत नाही. सागर म्हणतो लकी हे बघ, उगाचच कुणाबद्दल गैरसमज करू नको घेऊस, तुला पैसे हवेत ना तर तुला पैसे मी देणारच आहे, पण तुझ्या बाबतीत असा कोणी विचार करेल का, तू चुकीचा विचार करतोयस आणि सॉरी बोल बरं, असं म्हणत लकीला तो मुक्ताला सॉरी बोलायला लावतो. आता लकी आपल्या जीवाच्या वरतीच मुक्ताला सॉरी बोलतो आणि तिकडून रागारागात निघून जातो. लकीच्या मनातला राग काही कमी झालेला नसतो, तो रागातच मुक्ताकडे पाहतो, सॉरी वहिनी असं म्हणून आपल्या रूममध्ये निघून जातो. मुक्ताला या सगळ्यामध्ये डाऊट येतो, म्हणजे लकीला एक साधा सोपा सरळ प्रश्न विचारल्यावरती त्याने इतकं का रिॲक्ट व्हावं, या गोष्टीमुळे मुक्ताला संशय येतो.
सागर म्हणतो चला जाऊ दे, म्हणजे त्याचा स्वभावच आहे तो तसा. असं म्हणत सागर तो विषय तिकडे टाळतो. तोपर्यंत चिडलेली सावनी इकडे येते आणि हर्षच्या पुढ्यातला लॅपटॉप खेचून घेते. हर्ष म्हणतो सावनी काय चाललंय हा पालिशपणा तुझा? सावनी म्हणते तुला माझ्यासाठी वेळच नाहीये ना, आज सुद्धा बोर्ड ऑफ डिरेक्टरच्या मीटिंगमध्ये तू माझ्यासोबत आला असतास तर त्या सागरची हिंमत नसती झाली त्या मुक्ताला मॉडेल म्हणून घेण्याची. तू माझ्यासोबतच येत नाहीस कधी. यावरती हर्ष म्हणतो मला एकच काम आहे का, मला बाकीची पण कामं आहेत ना. यावरती सावनी म्हणते पण आज तू असायला हवा होतास, आणि ती चिडचिड करायला लागते. मग हर्षला कळतं हिला अशा पद्धतीने टॅकल करून चालणार नाही, ही तर आपला मोहरा आहे सागरला त्रास देण्यासाठी. मग तो पाणी घेऊन येतो आणि म्हणतो सावनी तू हल्ली बदललीस, म्हणजे आधीची सावनी अशी नव्हती, छोट्या छोट्या सिच्युएशनवरती सावनी अशी रडत बसायची नाही, ती सिच्युएशन आपल्या पद्धतीने हँडल करायची. तू अशी कशी बदललीस? जर तुला या सगळ्यामध्ये पूर्वीच्या सावनीसारखं वागायचं नसेल तर काही खरं नाही आहे. म्हणजे पूर्वीची सावनी असती ना तर तिने तिथल्याच लोकांना मॅनेज केलं असतं आणि कुणाला तरी मुक्ताच्या विरुद्ध भडकवून मुक्ताच्या विरुद्ध बोलायला लावलं असतं. आज तू त्यापैकी कोणत्या तरी एका माणसाला जरी मॅनेज केलं असतंस ना तरी मुक्ताची निवड झालीच नसती. सावनी म्हणते ओ my God, माझ्या हे कसं काय लक्षात नाही आलं, म्हणजे मी या पद्धतीने विचारच नाही केला. Thanks Harsh, पण आता तू बघ, आता मात्र त्या मुक्ताला आणि सागरला मी पुरून उरेल आणि तेव्हाच नाव लावेन सावनी. असं म्हणत सावनी आता सागरच्या बोलण्यात येते आणि मुक्ता आणि इकडे सागर या दोघांना अडकवण्याचा प्लॅन करते. त्यासाठी बोर्ड ऑफ डिरेक्टरच्या माणसांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्लॅन करते. आणि हे ऐकल्यावरती ताबडतोब हर्ष खुश होतो आणि तो विचार करतो सागर कोळी किती काही झालं ना तरी तू या सावनीला हरवू शकत नाहीस, कारण या सावनीच्या मागे ठामपणे उभा असलेला हा हर्षवर्धन आहे आणि या हर्षवर्धनमुळे तू कधीही जिंकणार नाहीस. असा विचार आता करत हर्ष मात्र खुश होत असतो. इकडे मात्र इंद्रा चिडलेली असते. बापू म्हणतात हे बघ सुनबाई, तू लकीचा विचार करू नकोस. यावरती इंद्रा म्हणते करू नकोस कसा करू नकोस, तो काय चुकीचं बोलला, बरोबर आहे त्याचं, म्हणजे हिला त्याच्यावरती संशय घ्यायची गरज काय होती, दरवेळेला माझ्या मुलांवरती संशय घ्यायचा हिला कुणी अधिकार दिलाय? असं म्हणत इंद्रा आता मुक्ताला खूप बडबडायला लागते. आता मात्र मुक्ता काहीच बोलत नाही. मुक्ताच्या या न बोलण्यामुळे सागरला कळतं की मुक्ताला खूप वाईट वाटले. मग तो विचार करतो आपण मुक्ताला समजवूया. तोपर्यंत सागर म्हणतो मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की सावनी माझ्या इकडे आली होती. सावनी आली होती आणि तिने खूप मोठा तमाशा केला. यावरती इंद्रा म्हणते तमाशा, कसला तमाशा केला तिने? मग घडलेला सगळा प्रकार सागर सांगायला लागतो आणि सगळा घडलेला प्रकार ऐकल्यावरती आता मात्र इंद्रा म्हणते काय मॉडेल म्हणून आलेली, मग आता मॉडेल म्हणून कोण आलेली आहे? यावरती मात्र आता सागर मग सगळी पुढची परिस्थिती सांगतो की अचानकपणे माझ्या मदतीला मुक्ता धावून आल्या आणि मुक्ता मॉडेलिंग करणार आहे. यावरती इंद्रा म्हणते हो हे बघ अजिबात घाबरू नकोस, त्या सावनीला बिलकुल घाबरू नकोस, तू अशी मॉडेलिंग कर ना तिच्या नाकावरती टिचून तिला वाटलं पाहिजे की तिला काही जमतच नाही. बापू म्हणतात हो सुनबाई तू अगदी योग्य निर्णय घेतलास हा, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत, असं म्हणत बापू आता मुक्ताचं तोंड भरून कौतुक करत असतात. सागरला मात्र हे खूप छान वाटत असतं. सागर आता खूप खुश होतो आणि मुक्ताकडे पाहत बसतो. मुक्तासुद्धा सागरकडे पाहतच बसते. त्यानंतर मग मात्र मुक्ता रूममध्ये असताना सागर येतो. मुक्ता कसला तरी विचार करत असते. सागर म्हणतो, काय झालं, कसला इतका विचार करताय? मुक्ता म्हणते, काही नाही. सागर तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो, ज्या वेळेला तुम्ही म्हणता ना काही नाही, त्यावेळेला नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम असतो. बोला ना, काय झालंय? यावरती मुक्ता म्हणते, कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण एखाद्या गोष्टीचं उगाच एक्सप्लेनेशन देतो, कारण नसताना त्या गोष्टीबद्दल चिडचिड करतो, तेव्हा ना मनात काहीतरी वेगळं असतं. मग मात्र सागर म्हणतो, कुणाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती मुक्ता सांगते, मी लकीबद्दल बोलते. म्हणजे तसं मी लकीला फार काही बोलले नव्हते, पण बघितलं ना तो कसं मला एक्सप्लेनेशन द्यायला लागला, मला असं वाटते काहीतरी गडबड आहे. यावरती सागर म्हणतो, नाही हो, तुम्ही नका विचार करू. मुक्ता म्हणते, आणि ज्या फ्रिक्वेंटली तुमच्याकडून तो पैसे मागतोय ना, तो नको त्या गोष्टीमध्ये अडकला तर नसेल ना? सागर म्हणतो, नाही हो, म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी नसेल केला अभ्यास, पण या वेळेला त्याने मनावरती घेतलं होतं आणि MBAमध्ये डिस्टिंक्शन मिळवून दाखवलं. असाच आहे लकी, तुम्ही लकीबद्दल इतका चुकीचा विचार करू नका, मला नाही वाटत असं काही असेल. पण बाय the way, तुम्ही माझ्या फॅमिलीबद्दल इतका विचार करताय ना, मला खूप आनंद झाला. यावरती मुक्ता म्हणते, तुमच्या तुमच्या नाही, आपल्या. सागर म्हणतो, हो आपल्या. आणि सागर प्रेमाने मुक्ताकडे पाहायला लागतो. हे सगळं चालू असताना सई येते, आपलं दप्तर आपटते आणि मग सागर म्हणतो, काय झालंय तरी काय? सई म्हणते, तुम्ही मला गोष्ट सांगायची आणि मुक्ताई तू माझी बॅग भरायची. मुक्ता म्हणते, अच्छा, म्हणजे ऑलरेडी सगळं ठरलेलं आहे. ठीक आहे, पप्पा तुला गोष्ट सांगतील, पण त्याआधी तू एक ग्लास दूध पी. यावरती सई म्हणते, ठीक आहे. मुक्ता दूध आणण्यासाठी ज्या वेळेला बाहेर जाते, सागर म्हणतो, गोष्ट ऐकायची आहे ना, ये इकडे, मी तुला छानपैकी गोष्ट सांगतो. असं म्हणत सागर आता सईला आपल्या बाजूला घेतो आणि तिला गोष्ट सांगायला लागतो. म्हणजे एक ना वडील असतात, त्यांच्या डोक्यावरती खूप कर्ज असतं, त्यांना एक मुलगा असतो. असं म्हणत सागर आदित्यची आणि त्याची गोष्ट सईला सांगतात. हे सगळं मुक्ताला कळतं. मुक्ता गोष्ट ऐकत असते लपून छपून. सागर सांगतो, त्यानं पप्पाकडे नेहमी पैशाचा प्रॉब्लेम असायचा. मग त्याचा बाळा आहे ना छोटा, तो विचारायचा, पप्पा तुला काही प्रॉब्लेम आहे का, मी तुला मदत करू का? असं म्हणत आपली आणि आदित्यची काही वर्षापूर्वीची गोष्ट आता इकडे सागर सईला सांगत असताना मुक्ता हे सगळं ऐकते आणि विचार करते, म्हणजे सागर आपली आणि आदित्यची गोष्ट सांगतायत, तिला खूप वाईट वाटतं. म्हणजे लहानपणीच्या आदित्यच्या आठवणी सांगताना सागर खूप भावूक झालेला असतो. तोपर्यंत इकडे आता सावनीने खेळ रचत सगळ्यांच्या समोर चॅलेंज दिलेलं असतं की मुक्ता नवखी आहे, तिने माझ्यासोबत कम्पीट करावं, ती माझ्यासोबत जिंकली तर तिने ही ॲड करावी आणि नाही जिंकली तर पुन्हा या ऑफिसमध्ये पाऊल ठेवू नये. मुक्ता काही बोलणार त्याआधी सागरनेच हे चॅलेंज एक्सेप्ट केलेलं असतं. आता सागरने चॅलेंज एक्सेप्ट केलेलं मुक्ता जिंकणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.